सध्या उकाडा खूपच वाढत आहे. पावसाळा सुरू झाला असला तरीही उन्हाळा काही संपायचं नाव घेत नाहीये. त्यामुळेच अनेक लोक थंड पाण्याने आंघोळ करतात, फिरण्यासाठी रिसॉर्ट, वॉटर पार्कला जातात, तर गावाकडे अनेक लोक तलावात, विहिरीत पोहण्यासाठी जातात. परंतु जर एखादा व्यक्ती दारू पिऊन एखाद्या तलावात पडलेला दिसेल तर तुम्ही त्याला बेवारस किंवा मृत म्हणून घोषित कराल. अशीच एक घटना तेलंगणामध्ये घडली आहे. तेलंगणामध्ये दारू पिऊन तलावात पडलेल्या एका माणसाला पोलिसांनी मृत म्हणून घोषित करून बाहेर काढले, तर तो व्यक्ती जिवंत असल्याचे समजले. वाढत्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा म्हणून तो व्यक्ती तलावात गेला होता असे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार तेलंगणातील हनुमान कोंडा येथील तलावात ही घटना घडली आहे. या तलावातील एक व्यक्ती निपचित पडून होता. हा व्यक्ती दारूच्या नशेत होता. हे दृश्य पाहून आजूबाजूच्या लोकांना तो व्यक्ती मृत असल्यासारखे वाटले. त्यामुळे त्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी वैद्यकीय सेवा पथकासह घटनास्थळी भेट दिली. तिथं एका पोलीस कर्मचाऱ्याने या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी त्याचा हात धरून बाहेर काढले. या व्यक्तीला पाण्यातून बाहेर काढताच त्यांचे डोळे उघडले. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. हा व्यक्ती मृत नसून तो पाण्यात स्वतःहून गेला असल्याचं सांगण्यात येत आहे. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार हा व्यक्ती जवळपास 5 तास तलावात होता. तो सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत तलावात होता. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना तो व्यक्ती मृत असल्यासारखे वाटले. हा व्यक्ती दारूच्या नशेत होता. तो गेल्या 10 दिवसांपासून 12 तासांची शिफ्ट करत होता. याचा त्याला खूप त्रास होत होता. त्यामुळे त्यानं आपला थकवा घालवण्यासाठी तलावातच डुबकी मारण्याचा विचार केला. यामुळेच तो व्यक्ती तलावात गेला होता. संपूर्ण या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.